नाशिक शहरातील रस्त्यांवरील खड्डे आता लवकरच इतिहासात जमा होणार आहेत. महानगरपालिका आयुक्त व प्रशासक मनीषा खत्री यांच्या पुढाकारानं खड्डेमुक्त नाशिक या मोहिमेला वेग आलाय. आज आयुक्त मनीषा खत्री यांनी खडकाळी सिग्नल परिसरात सुरू असलेल्या खड्डे बुजविण्याच्या कामांची पाहणी केली. यावेळी त्यांनी संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना दर्जेदार आणि जलद गतीनं काम करण्याच्या सूचना दिल्यात. शहर अभियंता संजय अग्रवाल यांनी सांगितलं की, शहरातील खड्डे बुजविण्याचं काम अहोरात्र सुरू असून नागरिकांना सुरक्षित व सुरळीत वाहतूक मिळावी हा आमचा मुख्य उद्देश आहे. दरम्यान शहरातील सर्व सहा विभागांमध्ये रस्ता दुरुस्तीचे कामे जोरात सुरू आहेत. नाशिक पूर्व विभागात गडकरी चौक, द्वारका ते सारडा सर्कल आणि जगन्नाथ चौक परिसरातील खड्डे भरले जात आहेत. नाशिक पश्चिम विभागात खडकाळी सिग्नल ते शालिमार रस्ता, रविवार कारंजा आणि अयोध्या चौक परिसरात कामे पूर्णत्वाकडे. पंचवटी विभागात चिंतामणीनगर, तपोवन आणि मखमलाबाद रोडवरील कामे सुरू. नवीन नाशिक विभागात वासननगर, विजय चौक, त्रिमूर्ती नगर परिसरात डांबर काम प्रगतीत. नाशिक रोड विभागात जय भवानी रोड, जेल रोड आणि पुणा रोडवरील गा कामांना गती. सातपूर विभागात M I D C, Taparia tools, Balwantnagar आणि कार्बन नाका येथे रस्ते दुरुस्ती सुरू. महानगरपालिकेच्या या व्यापक उपक्रमामुळे शहरातील वाहतूक अधिक सुलभ होणार असून नागरिकांना खड्डेमुक्त आणि सुरक्षित प्रवासाचा दिलासा मिळणार आहे.